नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज घेऊन आलो आहोत असा एक पिकअप जो शेतीच्या प्रत्येक कामात बनेल तुमचा विश्वासू साथीदार, Tata Motors Intra V fifty gold, जो तुम्हाला देतो ताकद, बचत आणि विश्वास सर्व एकाच वेळी. याचे शक्तिशाली इंजिन ऐंशी हॉर्स पॉवर आणि दोनशे वीस न्यूटन मीटर टॉर्कसह देते पंधरा ते सोळा किलोमीटर प्रति लिटरचे मायलेज, जे इतर पिकअपपेक्षा दोन ते तीन किलोमीटर प्रति लिटर जास्त आहे. यामुळे तुम्ही दर महिन्याला सुमारे पाच हजार रुपये अतिरिक्त वाचू शकता, म्हणजेच वर्षभरात सुमारे साठ हजार रुपये प्रति पर्यंतचा अधिकतम नफा. याची डेक लांबी नऊ पॉईंट आठ फूट आणि सतराशे किलो आहे.
पेलोड क्षमता
याचा अर्थ तुम्ही स्पर्धकाच्या तुलनेत अतिरिक्त चाळीस लिटरचे तीन दुधाचे कॅन सहज वाहू शकता. आता तुम्ही एकाच वेळेस अधिक दूध वाहतूक करू शकता, फेऱ्या कमी आणि नफा वाढवून. मजबूत सस्पेन्शनमुळे हा प्रत्येक रस्त्यावर सहज चालतो. तुमचा माल सुरक्षित आणि तुम्ही निश्चित. याच्या कॉम्पॅक्ट डिझाईन आणि हायड्रॉलिक पॉवर स्टेअरिंगमुळे हा अरुंद गल्ल्यांमध्येही सहज चालतो. आणि पिकअप सोबत तुम्हाला मिळते तीन वर्ष किंवा एक लाख किलोमीटरची वॉरंटी. हवी असेल एक शक्तिशाली, विश्वासार्ह आणि फायदेशीर pickup, Tata Motors Intra V fifty gold पेक्षा चांगले काहीच नाही.